नमस्कार, Aparna's Kitchenमध्ये मी अपर्णा तुमचं सर्वांचाच खूप स्वागत करत आहे. आज आपण करणार आहे बघा असे kishmish किंवा बेदाणे आणि मनुके. द्राक्षाचा सीझन सुरू आहे आणि आपण घरी भरपूर द्राक्ष आणतो आणि आपल्याला बरेचदा बेदाणे आपण विकत आणलेले असतात, पण विकत सारखेच घरी आपण कसे करायचे आहेत ते पाहूया. त्यासाठी आपण द्राक्षे घेतलेली आहेत. ही बघा थोडीशी छोटी द्राक्षे आहेत, मोठी द्राक्ष असतील तर बेदाणे आपले लांब होतात. काळी आणि हिरवी. काळी द्राक्ष आपल्याला माहिती आहे मनुके किती पौष्टिक असतात ते. आणि ही आपण भरपूर पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये एक तासभर ठेवायची, म्हणजे द्राक्ष कधीही चांगली राहतात. त्याच्यावर औषध मारलेलं असतं आपल्याला माहिती आहे. आपण आता ही द्राक्ष अशी चाळणीत घेऊया. चांगलं उकळत आहे आणि त्यामध्ये आपण ही अशी चाळण ठेवलेली आहे द्राक्षाची आणि वेगळी वेगळी हिरवी वेगळी ठेवायची आणि काळी वेगळी ठेवायची की रंग त्याचा एकमेकाला लागू नये. 2 मिनिट आपण ही वाफवायची आहे. झाकण काढलंय मी आणि पहा हे आता थोडीसा रंग बदलला आणि मऊ थोडी झालेली आहे. ही अशी द्राक्ष आपण सगळी यावरती ठेवलेली आहेत. आता हिरवी ही द्राक्ष आपण अशाच पद्धतीने करायची आहे. आता 2च मिनिटात ही द्राक्ष ही झालेली आहेत मऊ. ही आता दोन्ही डिशमध्ये आपण वेगळी वेगळी काढलेली आहेत आणि कडक उन्हामध्ये ही आपण 2 ते 3 दिवस ठेवायची आहेत. बघा हे असे 2 दिवसांनी बेदाणे तयार व्हायला लागलेले आहेत. हे अजून पूर्ण झालेले नाही आहेत, पण तरीसुद्धा तुमच्या लक्षात येत असेल की बघा द्राक्ष आपली छोटी असली की ते गोल बरोबर होतात. आता हे पण व्हायला लागलेत. काळे व्हायला माझ्या मते थोडासा वेळ लागतो मनुके व्हायला, आणि याचा रंग असा छान काळाभोर राहिलेला आहे. आता आपण ही अजूनही नंतर एक दिवस ठेवणार आहे आणि मग आपण तयार कसे झाले ते दाखवते तुम्हाला. साधारण 4 दिवसांनी असे आपले पिवळे आणि काळे मनुके आणि बेदाणे तयार झालेले आहेत आणि हे आपले साधारण वर्षभर अगदी सहज टिकतात. पण बेदाणे कधीही फ्रीजमध्ये ठेवलेले जास्त चांगले, वापरायच्या आधी तुम्ही एक दिवस टाका, ओलसर असतात त्यामुळे. तर व्हिडिओ कसा काय वाटला हे नक्की सांगा, लाईकही करा आणि कमेंट्सही करा.